नमस्कार, रामकृष्ण हरी. वनस्पतीची ओळख या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. हे पहा मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे आम्ही देवाजवळ, ईश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. दिवाळीच्या सर्वांना सर्वांना अशा हार्दिक शुभेच्छा. बघा, दिवाळीच्या मुहूर्तावर तुम्हाला आम्ही एकदम जबरदस्त असा एक उपाय सांगत आहे, तरी व्हिडिओ स्किप करू नका, हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्हाला याच्यातली काही माहिती भेटल्यास त्याची योग्य पद्धतीने उपयोग करा. कारण बघा, दिवाळीच्या सर्वांना सर्वांना अशा हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
हा, आता तुम्हाला माहित आहे ती मामा मामा आणि माझी जोडी ही फेमस आहे.
हो.
आम्ही कुठे बी जाताना सोबत असतोय. तर बघा, माझा वनस्पतीची ओळख हा एक युट्यूब चॅनल आहे. ह्या वनस्पतीची ओळख ह्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला वनस्पतीचे आयुर्वेदिक औषधी उपाय, वनस्पतीचे तांत्रिक माहिती, वनस्पतीचे आयुर्वेदिक औषधी माहिती, वनस्पतीची ओळख अशी माहिती आपण आपल्या चॅनलवरनं लोड करत असतोय. त्याचप्रमाणे मामांचा चॅनल आहे घरचा तंत्र आणि
हो. वनस्पती तंत्र.
बघा, घरचा तंत्र आणि वनस्पती तंत्र मामांचे दोन चॅनल आहेत, माझा एक चॅनल आहे. या चॅनलवर आम्ही तुम्हाला काय वनस्पतींची ओळख, औषधी उपाय, फॉर्म्युले सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि वनस्पती दाखवून तिचे उपाय सांगतोय. आमच्याकडे काय वनस्पती मिळतात ते सांगतो, परंतु काही लोक उलटे सुलटे कमेंट करतात. बघा, आपल्या काही व्हिडिओवर कमेंट करतात उलटे. तर बघा, प्रत्येकाची दुनिया ही वेगळी आहे, प्रत्येकाचं जीवन हे वेगळं आहे. आम्ही आमच्या दुनियेत जगतो, तुम्ही तुमच्या दुनियेत जगा. आणि वनस्पतीची तुम्हाला पारख नसेल, ज्ञान नसेल तर तुम्ही त्याच्यावर काही टिप्पणी करू नका. आणि आम्ही तुम्हाला वनस्पती बळच देत नाहीये.
नाही.
हा, तुम्हाला वनस्पती बळच देत नाही, तुम्हाला उपाय सांगितले, तुम्ही करून बघा. ज्यांना गरज आहे ते करा, ज्यांना गरज नाही ते उपाय करू नका. एकदा जर बघितला व्हिडिओ तर परत आमच्या व्हिडिओवर येऊ नका आणि बघू नका, कारण आम्ही गोर गरीब आणि सामान्य लोकांसाठी ही माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे.
हो.
हो, काही आजार असे आहेत का लाखो करोडो दवाखान्यात खर्च करून सुद्धा तुमचे पेशंट बरे करू शकत नाही.
झालं. हो.
आणि जे कमेंट करतात की वनस्पतीने असं होत आहे का वनस्पतीने तसं होत आहे, त्यांना माझं ओपन चॅलेंज आहे की असे काही मी तुम्हाला पेशंट देतो का लाखो करोडो खर्च करून पेशंट क्लिअर नाही, ते पेशंट क्लिअर करून दाखवा, त्या दिवशी मी याच्यावरचा विश्वास सोडेल. तर बघा, असा काही उपाय येते. तर जे उलटे सुलटे लोक कमेंट करतात आणि वनस्पती आमच्याकडे आम्ही तुम्हाला दाखवतो, सांगतो, आणि आमच्याकडून घ्यायचा असा आमचा आग्रह नाहीये.
नाही.
हा, असा आमचा आग्रह पण नाहीये. तर आपल्याकडे काही वनस्पती मिळतात. मग बघा, पांढरीची काठी नावाची वनस्पती असेल, पायपडी नावाची वनस्पती असेल, काही आयुर्वेदिक औषधं असतील, तर यांची मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तुम्ही शोधा, उपाय करा. तुम्हाला एक रुपया खर्च करायची गरज नाही, फक्त तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, कष्ट करावे लागतील, तुम्हाला स्वतः करावं लागेल. परंतु लोकांच्या स्वतःची अशी मानसिकता आहे का मामा स्वतः लोक काही करत नाहीत, यांना फक्त आयतं पाहिजे, फुकट पाहिजे, स्वस्त पाहिजे.
करत नाहीत, काही करत सगळं स्वस्त पाहिजे.
हा, आयतं फुकट स्वस्त जीवनामध्ये काहीच मिळत नाही.
काय नाही, काय नाही.
हो, जीवनामध्ये काही फुकट तुम्हाला देवाने जन्म सुद्धा दिलेला नाही, आईबापाने सुद्धा जन्म फुकट दिलेला नाही. आईबापाने सुद्धा तुम्हाला जन्म कशासाठी दिला की पुढे माझा सांभाळ करा, माझ्या कुळाचा उद्धार व्हावा म्हणून तुम्हाला जन्म दिलेला आहे.
हो.
हो, देवाने सुद्धा जन्म दिलेला आहे का माझा भजन कीर्तन करील, माझ्या धर्माचा प्रचार प्रसार करेल म्हणून देवाने तुम्हाला जन्म दिलेला आहे.
हो.
या मृत्यू लोक आहे, या पृथ्वीवर जो जीव जन्माला आला त्याला फुकट काही मिळणार नाही. त्याला स्वतः इथं कर्म करावं लागतील, स्वतः कमवावं लागेल. मग ते ज्ञान असेल, पैसा असेल किंवा शरीर असेल, स्वतः सांभाळावं लागेल, स्वतः कमवावं लागेल.
हो. बरोबर.
तर असा हा उपाय आहे. तर आपल्याकडे काही वनस्पती मिळतात, पण काही लोक काय म्हणतात, यांनी होईल का त्यांनी, अरे बाबा तुझा विश्वास नाही, तू घेऊ नको.
हो हो, काही उपयोग नाही.
हा, काही उपयोग होणार नाही. तर ज्याची श्रद्धा असेल, ज्याचा आत्मविश्वास असेल त्यांनीच ह्या वनस्पती घ्यायच्या आहेत, त्यांनीच हे उपाय करायचे आहेत.
काय उपयोग नाही. हो. हो.
ज्या माणसाकडे एक रुपयाही नाही, जंगलामध्ये राहतात, झोपडपट्टीमध्ये राहतात, गरीब लोक आहेत, ते एक रुपया खर्च करायचे नाही, त्यांच्यासाठी आम्ही हे औषधं सांगितले, तुम्ही शोधा आणि करा, तुम्हाला 100% रिझल्ट येईल.
हो. हो.
प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेले ज्ञान असेल, ग्रंथाच्या अभ्यासातून अवगत झालेले ज्ञान असेल, काही अनुभवलेले ज्ञान असेल, हे आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करतोय.
बरोबर आहे.
हा, पूर्वी साधू संतांनी हे कार्य केलं, त्यांच्या कार्यामध्ये विघ्न आणणारे किंवा पांडवांच्या कार्यामध्ये विघ्न आणणारे कौरव होतेच का, दुर्योधन होतेच.
हो, होतेच होतेच.
आजही जी लोक चांगली काम करतात ना, त्यांना असे वाईट साईड कमेंट करणारे दुर्योधन, राक्षस, रावण आहेतच आज बी.
हो. आहे तीच आज आहेतच ना.
हा, अरे किती खराब कमेंट करा, आम्ही व्हिडिओ टाकायचे बंद करणार नाही, बघू काय होतंय ते.
नाही नाही, काहीच नाही, काय नाही. हो, बरोबर आहे.
हो, आणि त्याच्यामध्ये आमच्याकडे ज्या वनस्पती मिळतात ते काय तुम्हाला आग्रह नाही का तुम्ही घ्याच म्हणून, हा, काय गरज नाही आम्हाला, परंतु त्याची माहिती सांगितलेली आहे, कोणाला गरज असेल.
हो. काय गरज नाही, काय गरज नाही. तुम्हाला घ्यायची काय गरज.
आणि त्या वनस्पतीचं तुम्ही जी वनस्पती आमच्याकडून ऑर्डर करणार आहेत, मागवणार आहे, ती त्या वनस्पतीचं ज्ञान मागणाऱ्या माणसाला त्या वनस्पतीचं ज्ञान असावं, त्याचा उपाय त्याला माहित असावा.
हो हो, माहिती असावा. हो.
हा, त्यांनीच घ्या. उगाच ज्याला माहिती नाही, ज्याला ज्ञान नाही, त्यांनी ह्या वनस्पती घेऊ नका आणि वापरू नका, आणि त्याला तुम्हाला रिझल्ट बी येणार नाही तसा.
आणि त्याला रिझल्ट येत नाही तसं. रिझल्ट येणार विश्वासच नाही.
तर जो याच्यामधला खिलाडी आहे, ज्याला याच्यातलं खरं तत्वज्ञान माहिती आहे, त्यांनीच वनस्पती घ्यायची आहे ती, दुसऱ्याने वनस्पती घेऊ नका आणि मागवू नका.
बरोबर आहे मग.
हा, कारण तुम्ही जर दुकानामध्ये गेले, भाजीपाल्यामध्ये गेले तर भाजीपाला पारखून घेता, धान्य पारखून घेता, तांदूळच आहे काय नाही का, याच्यामध्ये मिक्स आहे का, त्या प्रमाणात ज्या वनस्पती आहे ते ज्या तांत्रिक कार्यासाठी ज्या वनस्पती सांगतो तर तो तांत्रिकाला ते माहित असावं ही वनस्पती आहे का.
हो. हो हो. हो.
मग तुम्ही आमच्याकडून वनस्पती घेताना म्हणता माझा याचा रिझल्ट येईल का, रिझल्ट बिझल्ट काहीच नाही.
<laughs>
हा, इथून पुढे बघा, पांढरीची काठी पाण्यातच बुडते का, पाण्यातच तरंगते का? पांढरीच्या काठ्या असतात पाण्यात बुडत, काय काठ्या बुडतात मामा?
काय बुडत नाही आता.
हा, काही बुडत नाही ती. किंवा जास्त दिवसा झाली, वर्ष 4 वर्षाची काठी झाली ती पाण्यात नाही बुडत,
ती नकारात्मक शक्ती ओढून घेते, ती खलास होते तिची ताकद.
हा, तर जास्त दिवसात 4 वर्षाची 5 वर्षाची जर पांढरीची काठी झाली तर ती पाण्यामध्ये बुडणार नाही.
असं होतं. बुडत नाही परत, बुडणार नाही.
हा,
तुम्हाला परत 4 वर्षाला दुसरी काठी घ्यायला लागेल.
परत दुसरी काठी घ्यावी लागेल किंवा ती काठी काम करेल, तिच्यावर श्रद्धा आणि विश्वास ठेवून ती वापरा, पूजा करत राहा घरामध्ये, येईल रिझल्ट. परंतु तुम्हाला रिझल्ट नाही, तुम्हाला काय पाहिजे, पाण्यात बुडणारीच पाहिजे. तर अशा काही गैरसमज काही अफवा सुद्धा पसरवलेली आहे ती.
हो,
हो, म्हणून रिझल्टचीच काठी, तुम्हाला रिझल्टच पाहिजे तर आमच्याकडे फक्त वनस्पती मिळेल, तिचा रिझल्ट तिची हा ते तुमची तुम्ही बघायचं, त्याचे रिझल्ट भेटणार नाही, त्याची टेस्ट तुम्हाला भेटणार नाही.
ती तुमची ते बघायची तिकडे.
हो, तर अशा काही वनस्पती आहे ती.
हो, बरोबर आहे.
तर जे कमेंट करणारे लोक आहेत त्यांना माझं सांगणे, तुम्हाला पारख असेल, त्याच्यातलं ज्ञान असेल, तुम्ही त्या दुनियेमधले असेल तर घ्या, हा, नाहीतर घेऊ नका, तुम्हाला रिझल्ट येणार नाही, तुम्हाला गुण येणार नाही, काहीच नाही.
तुम्ही घ्या काय घेताय उगाच मग? हो
परंतु काही लोक असे आहेत, प्रत्येक माणूस वेगळ्या दुनियेत राहतो, प्रत्येकाची दुनिया वेगळी आहे मामा, प्रत्येकाची जीवन जगण्याची शैली वेगळी आहे, प्रत्येकाचा देव वेगळा आहे, प्रत्येकाची श्रद्धा वेगळ्या कशात वर तरी आहे, प्रत्येकाचं ज्ञान, प्रत्येकाची दुनिया वेगवेगळी असतो.
हो, बरोबर. हो. हम्म.
जो तो त्या दुनियामध्ये खुश असतो, पण त्या दुनियामध्ये जगत असताना या विश्वामध्ये किती ज्ञान आहे असं.
हा, लई.
हा, विश्वामध्ये फक्त 9 ग्रहांचा शोध लागला, माणूस म्हणतो मी विज्ञानावर शोधला, विज्ञान शोधला. अरे आकाश गंगेमध्ये असे कितीतरी ग्रह आणि तारे आहेत, त्याचा मानवाला आणि विज्ञानाला अद्याप शोध लागलेला नाहीये.
काय नाही, काय नाही लागणार.
आकाश गंगेमधल्या फक्त 9 ग्रहांचा शोध लागला, म्हणजे पृथ्वी, अरे अशा हजारो पृथ्वी परत असू शकतात त्या आकाशगंगेमध्ये.
हो हो, बरोबर.
हा, पण माणसाला त्याचा शोध लागलेला नाहीये.
नाही.
आकाशाचा शोध माणसाला लागला नाही. माणूस काय म्हणतो, अथांग आणि विशाल पोकळेला आकाश असे म्हणतात, तू तिथपर्यंत पोहोचला नाही हे सांग ना.
हा.
मग असं आहे. तर असं अपुरं ज्ञान नसावं.
हो
तर आज आम्ही तुम्हाला एक वनस्पतीची माहिती देतोय. ह्या वनस्पतीची माहिती बघा, तुम्हाला आपल्याकडे काही मणक्याचे गॅप, सांधेवात, काही औषधे मिळतात, तुम्हाला माहितच आहे.
हो
आता हा व्हिडिओ इतका इम्पॉर्टंट आहे, याच्यावर आमचे मोबाईल नंबर देणार आहे, मामांचा नंबर आहे, माझा नंबर आहे या मोबाईल वरती, कारण ह्या व्हिडिओ वरती.
हो हो, बरोबर.
आणि तुम्हाला ह्या वनस्पती भेटतील. तुम्हाला पांढरीची काठी असेल, हा, किंवा जांभळी हळद असेल, किंवा म्हणजे औषधासाठी ह्या वनस्पती आम्ही औषधासाठी देतोय, किंवा हा फक्त औषधासाठी देतोय.
हो हो. औषधासाठी तुम्ही वापरायचं.
आणि ज्याला माहिती आहे, ज्याला याच्यातलं ज्ञान आहे त्यांनीच घ्या, इतर माणसांनी कॉल करू नका, फोन करू नका.
हम्म. हो, काही करू नका, विनाकारण कॉल करू नका.
हा, आणि याची किंमत ज्यावेळेस आम्ही सांगतो, कारण काही वनस्पती इतक्या स्वस्त नाहीये ती.
नाही.
हो, म्हणून आज तुम्हाला मी सांगत आहे एकदम एक जबरदस्त असा उपाय, तो म्हणजे काळा खिळा.
हो
हो, आम्ही आज घेऊन आलेले, आम्ही बाहेरून मागितलेले आहे. अनेक लोक आम्हाला विचारायचे कॉल करून, महाराज काळ्या खिळ्याचा व्हिडिओ बनवा, काळा खिळा वनस्पती कशी असते ते दाखवा. तर ज्याला काळ्या खिळ्याचं ज्ञान आहे, ज्याला खरोखर काळा खिळा पाहिजे आहे, त्यांनी आमच्या ह्या मोबाईलवर संपर्क करा, त्यांना काळा खिळा भेटेल.
हो, बरोबर आहे.
हो, आणि तुम्ही म्हणणार काळ्या खिळ्याचा रिझल्ट, तुम्हाला जर रिझल्ट पाहिजे असेल किंवा टेस्ट पाहिजे असेल त्यांनी आम्हाला कॉल करू नका, मेसेज करू नका, त्याला टेस्ट नाही, आम्ही फक्त काळा खिळा दाखवा.
करू नका.
मामा हा काळा खिळा हा कसा येतो सांगा.
बघा, एकदम ह्याचे काळे डोक्याचे केसासारखे एकदम काळे बोर आहे बाकीचं काय आम्हाला माहित नाही. ही बघून घ्या जवळून.
नाही नाही, बघितलेलं ना, मी बघितलेलं मामा. हे काळा खिळा गवतामध्ये असा झुडपाच्या रूपाने उगत असतोय, झुडपाच्या रूपाने उगतो आणि काळी काडी असते, अशा काड्या येते, याला काळा खिळा म्हणतात.
हो, झुडपाच्या. हो का?
परंतु आता काही लोकांना पारख नाहीये याची, तर ज्यांना पारख आहे, ज्यांना गरज आहे, त्यांना आमच्याकडे हा काळा खिळा भेटेल.
हो,
बघा,
हे काळा खिळा आहे बघा.
हे काळा खिळा आहे.
आपण छत्तीसगड आपल्या गुरुबंधूकडून मागवलेला आहे आपल्या कामासाठी.
हा, मामाने हा काय छत्तीसगड वरून हा मागितलेला आहे.
हो
हा, छत्तीसगड वरून आलेला हा काळा खिळा आहे. तर ह्या काळा खिळा जर तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, काळ्या खिळ्याचं जास्त नाही, मी थोडक्यात उपाय सांगतो तुम्हाला. कुठली काही बाहेर बाधा झालेली असेल, नकारात्मक शक्तींची लागण झालेली असेल, काळा खिळा हा नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी बघा, तुमच्याजवळ ज्याप्रमाणे पांढऱ्याची गाठी काम करते, नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती किंवा पिशाच बाधा वगैरे काही आपल्या जवळ येत नाही, त्याप्रमाणे याचं जर धूर दिलं तर माझा अनुभव सांगतोय, याच्या धुरीनं तुमच्या घरातील सर्व म्हणजे वाईट शक्ती, एनर्जी निघून जाते, चांगल्या शक्तीची प्राप्ती होते, त्याच्यासाठी याचा उपयोग होतो.
हो हो हो. हो हो
त्याचप्रमाणे याचा उपयोग काही ताबीज मध्ये केला जातो.
होय
हो, आणि तुम्हाला कुठलीही बाहेर बाधा वगैरे होत नाही. तर बाहेर बाधा ज्यांना समजते, ज्यांना बाहेर बाधा समजते त्यांनीच घ्या.
हो,
हो, ज्यांचा त्याच्यावर विश्वास आहे.
हा,
काही नकारात्मक ऊर्जा असते, नकारात्मक शक्ती, या विश्वामध्ये इतक्या शक्ती आहेत का त्याचं गणित मानव करू शकत नाही.
नाही नाही
हा, अशा कितीतरी शक्ती आहेत ती, असे कितीतरी अदृश्य शक्ती आहे ती, अदृश्य आत्मा आहे ती, त्यांचा कोणी काय, आणि सगळ्यांच्या रक्षणासाठी काळ्या खिळ्याचा उपयोग आपल्या आयुर्वेद तंत्रामध्ये सांगितलेला आहे.
शंभर
आणि हा काळा खिळा आहे बघा. तर असा आता ज्यांना ओळख आहे बघा, काळा खिळा असाच असतो का नाही का, तर आम्हाला पारख आहे, हा काळा खिळा असाच असतोय.
आहे.
तर तुम्हाला एक काडीच्या रूपाने जर कोणाला पाहिजे असेल तर ह्या नंबरवर तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि तुम्ही हा काळा खिळा मागू शकतो.
हो. दुसरी गोष्ट मित्रांनो, पोस्टांना पाठविले हे काड्या मोडत्याल मध्ये ना राहतील याचा जबाबदार आम्ही नाही.
नाही, काळा खिळा हा तुम्हाला ऑनलाईन पाठवल्या जाणार नाही, तुम्हाला जागेवर घेऊन यावा लागेल.
हो,
हो, पोस्टाने वगैरे पाठवणार नाही. हे नाजूक काड्या आहेत, मोडतात, भोगावतोय.
मोडून जातील ते, भोगावं
हा, तर ही एकदम नाजूक वस्तू आहे आणि ही सहजासहजी कुणाला मिळत नाही, छत्तीसगड वरून मागितलेली आहे.
नाही.
तर बघा, अशा प्रकारे हा जो काळा खिळा आहे, या वनस्पतीची आपल्याला पारख असावी, माहिती असावी, त्याच्यातलं ज्ञान असावं, त्याच माणसाने घ्यायचं आहे, नाही तर घ्यायचं नाहीये.
हो, घ्यायचं नाही घ्यायचं नाही, काय करायचं. आणि फोन बी करू नका विनाकारण.
हा, फोन पण करू नका, आमचा काम काय धंदा म्हणून करत नाही, परंतु असे कितीतरी या विश्वामध्ये, या जगामध्ये नडलेली लोक आहेत.
हो
हो, कितीतरी अडलेली लोक आहेत का ज्यांना ह्या गोष्टींची गरज आहे, ह्या वनस्पतींची गरज आहे, मग त्यांच्यासाठी ह्या वनस्पती आपल्यापर्यंत पोहोच करतो.
हो
बघा, याच्यावर मी तुम्हाला अजून दुसरा एक व्हिडिओ घेऊन येईल.
हो, दुसरा एक व्हिडिओ काढा.
हा, जंगली खिळा हा आणि काळा खिळा, त्या दोन खिळ्यांमधला मी तुम्हाला भेद आणि हा दोन खिळ्यांमधला फरक सांगेल आणि दोन खिळ्यांमधला उपाय पण सांगेल.
हा हो फरक, हा एखादच फरक दाखव. हा. हो.
तर तो व्हिडिओ आपला एक 8 दिवसामध्ये येईल.
हो.
तर तुम्हाला तो जर पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
हो.
ज्या दिवशी मी जंगली खिळा, सफेद खिळा, काळा खिळा अशा दोन्ही तिन्ही खिळ्यांची माहिती सांगतो, त्याचे उपाय पण सांगणार आहे.
हम्म. हो बर.
पण आज सध्या आपल्याकडे असणारा हा काळा खिळा जो आहे तर हा आपल्याला आमच्याकडून मिळू शकतोय.
काळा खिळा
हा बघा, आता काही लोक म्हणतात दाखवत नाही, इतकं चांगलं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
<laughs>
अशा काड्या आहेत ती. आता ज्याला घ्यायचे त्याला माहित असावं, पांढरीची काठी ज्याला घ्यायची त्याला माहित असावी, काळा खिळा ज्याला घ्यायचे त्याला माहित असावी की ही वनस्पती असते, याचा खरं असा असा उपयोग आहे.
माहित असाय पाहिजे.
किंवा तुम्ही दुसरीकडे अजून अभ्यास करा, दुसरीकडे चौकशी करा आणि चौकशी करून मग घ्या आणि मगच फोन करा.
हो. आणि मगच फोन करा.
याच्यावर चौकशी करा, अभ्यास करा आणि मगच चौकशी करा. कारण ह्या व्हिडिओमध्ये एवढं तळतळून बोलण्याचं कारण असं आहे की आम्ही लोकांच्या कामासाठी व्हिडिओ टाकतो, वनस्पती दाखवतो, तिचे उपाय सांगतो. तुम्ही करा ना, आमच्याकडे नका मागू. मी काय म्हणतो, तुम्ही करा, पण आपण करत नाही. आपल्याला फक्त आयतं कोणीच देणार नाही तुम्हाला.
हो.
हा, आयतं इथं कोणीच कोणाला काही देत नाही. म्हणून उपाय सांगतो, तुम्ही स्वतः करा आणि आमच्याकडनं पाहिजे असेल तर तुम्हाला पैसे द्यावे लागतील.
हो हो.
हा, आता काही लोक काय म्हणतील, धंदा आहे हा, धंदा समजा, हा हे फुकट नाही ना, याला आणण्यासाठी खर्च आहे.
मग
हा आम्ही छत्तीसगडवरून आणलेला आहे.
बघा, छत्तीसगडहून आणलाय आणि व्हिडिओ बनवण्यासाठी पुण्याहून इथं यांच्याकडे आलेलो आहे.
हा, पुण्यावरून हे मामा इथं आलेले ते.
फुकट काहीच गोष्टी नाहीत.
हा, याच्या मागे खर्च आहे ना. म्हणून असे काही जे ही माहिती आहे, तर ज्याला पाहिजे असेल त्याने नंबर दिलेले तिथे कॉन्टॅक्ट करू शकता आणि मागू शकता.
हो.
याचे उपाय तुम्हाला पण माहित असतील.
करून घ्यायचे, करून घ्यायचे
आणि काळा खिळा भेटतो का, तर काळा खिळा आमच्याकडे भेटेल.
आहे.
हो. तर अशा अनेक वनस्पतींच्या माहितीसाठी आणि आयुर्वेदिक औषधांच्या माहितीसाठी, वनस्पतीच्या ओळखीसाठी आपला vanaspticiolakh ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, दुसऱ्यापर्यंत शेअर करा. बघा, करा नाही तर करू नका, तो काय काय करू नका, पण ज्याला खरंच गरज आहे त्यांनी संपर्क करा किंवा ओळखून हे उपाय तुम्ही स्वतः करा.
हो हो. काय करताय हा. हो.
तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्ही, तुमच्या जीवनाचे डॉक्टर तुम्ही, तुम्ही स्वतः करा. सुखी व्हा, आनंदी व्हा, खुश राहा. तुमचे ईश्वर भरभराटी हो, तुमचं कल्याण हो.
बस.
हा, आणि सर्वांना सर्वांना हार्दिकच्या दिवाळीच्या हार्दिक हार्दिक सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
महालक्ष्मी व्रताच्या सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. सर्वांना दिवाळी सुखाची आनंदाची जावो आणि सर्वांच्या मनोकामना पूर्ण होवो.
हो.
सर्वांना ईश्वर सुखात आनंदात ठेवो, सर्वांना धनसंपत्ती देवो, आरोग्य संपत्ती देवो, असे आम्ही प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.